नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनमोल टिप्स या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रावणाने मरताना प्रभू लक्ष्मणाला या चार महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या होत्या. या गोष्टी आजही आपल्या जीवनात प्रासंगिक आहेत. जर तुम्ही या गोष्टी समजून घेऊन जीवनामध्ये आचरणात आणल्या तर तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. चला तर मग जाणून घेऊया रावणाने लक्ष्मणाला सांगितलेल्या या गोष्टी. त्यापूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अर्थात जीवनामध्ये यशस्वी जीवन जगायचे ज्ञान सर्वांसाठीच खूप महत्त्वाचे आहे. आपल्याला माहीतच आहे, रावण एक महान ज्ञानी पंडित होता. तो अनेक विद्यांमध्ये पारंगत होता. केवळ माता सीतेचे रावणाने हरण केल्यामुळे भगवान श्रीरामांच्या हातून त्याचा मृत्यू झाला. रावण हा राक्षस कुलाचा राजा होता. तो अत्यंत पराक्रमी योद्धा होता आणि रावण हा परम शिवभक्त होता, सर्वांनाच माहिती आहे. त्याचबरोबर रावण हा शस्त्रांचे प्रखर जाणकार, थोर विद्वान पंडित होता, थोर महाज्ञानी होता. पण रावणाने अशी काही कार्य केली त्यामुळे त्याचे पाप वाढले आणि त्यामुळे भगवान विष्णूंनी रामाचे रूप घेऊन पृथ्वीवर जन्म घेतला आणि त्याचा नाश केला. तेव्हा रावणाने मरणापूर्वी प्रभू राम यांचा लहान भाऊ लक्ष्मण यांना काही उपदेश दिले, जे आजच्या काळातही लोकांच्या यशाची गुरुकिल्ली मानले जातात. ज्यावेळेस रावण मरणासन्न अवस्थेत होता त्यावेळेस प्रभू रामांनी लक्ष्मणाला सांगितले की तू नीती, राजकारण आणि सत्तेचा महान पंडित म्हणजे रावण हा त्याच्या मृत्यूच्या दारात आहे, तेव्हा तू त्यांच्याकडे जा आणि त्यांच्याकडून जीवनाचे धडे घे, जे दुसरे कोणीही तुला देऊ शकत नाही. रामाची आज्ञा लक्ष्मण यांनी पाळली आणि मरणासन्न अवस्थेत असलेल्या रावणाच्या मस्तकाजवळ जाऊन उभे राहिले आणि म्हणाले, हे लंकेश, मी तुमच्याकडून जीवनाशी संबंधित राजनैतिक सल्ले घेण्यासाठी आलो आहे. परंतु रावणाने मात्र लक्ष्मणाच्या अभिवादनाचे काहीच प्रत्युत्तर दिले नाही. बराच वेळ उभा राहिल्यानंतर परत लक्ष्मण ते परत प्रभू रामांकडे गेले आणि श्रीरामांना म्हणाले की रावण माझ्या प्रश्नाचे उत्तर देत नाही. मग श्रीरामांनी लक्ष्मणाला सांगितले की तुम्हाला जर कोणाकडून ज्ञान मिळवायचे असेल तर त्या व्यक्तीच्या डोक्याजवळ नव्हे तर त्यांच्या पायाजवळ उभे राहावे. हे ऐकून लक्ष्मण परत रावणाकडे गेले आणि त्याच्या पायाजवळ उभे राहिला. त्यावेळेस महापंडित रावणाने लक्ष्मणाला या 5 गोष्टी सांगितल्या, ज्या गोष्टी आजच्या काळातही लोकांच्या यशाची गुरुकिल्ली मानल्या जातात. नंबर 1, कोणतेही शुभ कार्य करायचे असेल तर ते वेळेतच करा. एकदा का मुहूर्त वेळ निघून गेली की त्याचे फळ मिळत नाही. मी प्रभू श्रीराम यांना वेळेमध्ये ओळखू शकलो नाही, म्हणून मी आज या अवस्थेमध्ये आहे. नंबर 2, रावणाची शिकवण म्हणजे जी त्यांनी लक्ष्मणाला सांगितली ती म्हणजे स्वतःच्या सामर्थ्याचा कधीही गैरवापर करू नका. माणसाचा अभिमान हा ज्या प्रकारे अडकित्ता सुपारी फोडतो तसा मोडून पडतो. त्यामुळे कोणत्याही गोष्टीचा अतिअभिमान कधीतरी मोडून पडत असतो. आपल्या आयुष्याचे गुपित कधीही कोणासमोरही उघड करू नये, कोणत्याही व्यक्तीला सांगू नये. याचे उदाहरण देताना रावणाने सांगितले की माझा सख्खा भाऊ बिभीषण हाच माझ्या मृत्यूला कारणीभूत ठरला, कारण माझ्या मृत्यूचे गुपित फक्त त्यालाच माहिती होते. ही माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक होती. त्यामुळे आपले रहस्य कोणालाही सांगू नये. ते रहस्य बाहेर पडल्यावर त्याचा परिणाम आपल्या जीवनावरती होऊ शकतो. परिणामी आपणास प्राणसुद्धा गमवावा लागतो. नंबर 4, माणसाने कधीही आपल्या शत्रूला स्वतःपेक्षा कमी समजू नये, कमकुवत समजू नये. कारण कधीही आपण ज्याला कमकुवत समजत असतो तो नेहमीच आपल्यापेक्षा बलवान ठरतो. नंबर 5, रावणाची सर्वात महत्त्वाची शिकवण म्हणजे परस्त्रीवर आपण कधीही वाईट नजर टाकू नये, कारण वाईट नजर टाकणारी व्यक्ती ही नष्ट होते. आपली स्त्री आणि आपले गुप्तधन हे नेहमी गुप्तच ठेवा. या गोष्टी रावणाने लक्ष्मणाला सांगितल्या आणि लक्ष्मणाच्या डोळ्यातून हे ऐकून अश्रुधारा वाहू लागल्या आणि रावणाने प्रभू श्रीराम यांना वंदन केले आणि स्वतःचा प्राण त्याग केला.
तसेच आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी हे उपदेश आपल्याला खूपच प्रेरणादायी आहेत. ही एक पौराणिक कथा आहे असे मानले जाते. या कथेतील सर्व गोष्टी मागे खरे आहेत हे महत्त्वाचे नाही, परंतु त्या मागील उपदेश खूपच महत्त्वाचे आहे. यातूनच आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जीवन जगण्यासाठी प्रेरणा मिळते. या कथेतून मिळणारा उपदेश आपल्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. तसेच आपण आपले आनंदाचे क्षण हे नेहमी शांततेत साजरे करावेत, त्याचा कधीही गाजावाजा करू नये, कारण आजच्या काळामध्ये कोणत्याही व्यक्तीला एखाद्याचे चांगले झालेले पाहवत नाही. आपले आनंदाचे क्षण एखाद्या व्यक्तीने पाहिले तर त्याची आपल्याला किंवा आपल्या आनंदाला नजर लागू शकते. प्रेक्षकांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या अनमोल टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.